नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही पाठीमागे जे शेवंती पीक पाहताय, तर हे जे शेवंती पीक आहे, तर शेवंती पिकाला या ठिकाणी जो पाऊस झाल्यानंतर महत्त्वाची जी फवारणी आहे तर कोणती करणं गरजेचं आहे, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. त्या ठिकाणी निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. निश्चितच मित्रांनो, हे तुम्ही शेवंती पीक बघताय, ही जे शेवंती पीक आहे, ह्या शेवंती पिकाला पाऊस उघडल्यानंतर जे महत्त्वाची फवारणी निश्चितच या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण का जे फंगस आहेत, जमिनीमधील फंगस असतील किंवा डावणीचे फंगस आहेत, निश्चितच याच्यावरती आपल्याला कंट्रोल करणं चांगल्या पद्धतीने गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईड 5 ml प्रति लिटर म्हणजेच पंपासाठी 100 ml या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचे. तर हायड्रोजन पॅरॉक्साईडची फवारणी या ठिकाणी करून घ्यायची. तर हायड्रोजन पॅरॉक्साईडची जी फवारणी करत असताना आपल्या शेतामधील बांबू असतील, बांबू आहे किंवा आपले झाडसुद्धा आहे, त्याचबरोबर आपली जमीनसुद्धा आहे, म्हणजे ही जमीन पण दिसते, ही पूर्णपणे आपल्याला फवारून काढायचे. तर फवारणी करताना पीक असेल, जमीन आहे आणि जे बांबू वगैरे असेल किंवा शेताचा चारही बाजूचा जो भाग असेल तो सुद्धा आपल्याला स्प्रे करायचा आहे. कारण का मित्रांनो, हायड्रोजन पेरॉक्साईडने स्प्रे केल्यानंतर जे पूर्णपणे जे असणारे फंगस असतील, म्हणजे आपण त्याला जीवाणूजन्य करपा म्हणू शकतो किंवा आर्ली ब्लाईट म्हणू शकतो, लेट ब्लाईट म्हणू शकतो किंवा बॅक्टेरियल करप्याचे जे फंगस असतात ते फंगस त्या ठिकाणी पिकांवरती आत्ता ह्या क्लायमेटमध्ये असणार आहे. तर ही फवारणी आपल्याला करून घेतल्यामुळे ज्या असणारे जे फंगस आहे पूर्णपणे निघून जातील आणि लगेच सेकंड ॲप्लिकेशनला त्या ठिकाणी आपल्याला ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल किंवा व्हर्टिसिलम मेटरायझम बिवेरिया, त्याचबरोबर सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस ही फवारणी करून घ्यायची. कारण का जीवाणूजन्य करपा किंवा बॅक्टेरियल करपाचा जो प्रादुर्भाव असेल किंवा आळीचा प्रादुर्भाव आहे किंवा थ्रिप्स मावा तुटल्याचा प्रादुर्भाव आहे, तो कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ही महत्त्वाची फवारणी आहे, त्यामुळे आपल्याला ही करून घ्यायची. कारण हे चांगलं पीक आहे, मालामाल करणारं पीक आहे, निश्चित याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. त्यामुळे ही फवारणी सर्व शेतकरी बांधवांनी करून घ्यायची. आणि विशेष म्हणजे करत असताना नुसतं फुल शेतीलाच नाही तर आपल्या जवळच्या असणाऱ्या ज्या टोटल पिकं असतील, याच्यामध्ये तुमचा टोमॅटो पीक असेल, मिरची आहे, काकडी आहे, वांगी आहे, कारली आहे, दोडका आहे, भोपळा आहे, म्हणजे ही जी सर्व काही पिकं असेल ह्या पिकांना ही फवारणी चालणार आहे. तर निश्चितच ही फवारणी करून घ्या आणि निश्चितच आपल्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि निश्चितच आपलं पीकसुद्धा चांगल्या पद्धतीने राहणार आहे. तर निश्चितच ही फवारणी करून घ्या आणि याच्यावरती चांगल्या पद्धतीने कंट्रोल करा. तर अशा पद्धतीमध्ये ही महत्त्वाची जी फवारणी आहे ही करून घ्या, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला ही 100% चांगल्या पद्धतीने होणार आहे. ही निश्चितच माहिती आवडली असेल, निश्चितच व्हिडिओला आवडली असेल तर लाईक करा आणि निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवू शकता, म्हणजेच शेअर करा. आणि निश्चितच अजूनपर्यंत आपल्या काही कमेंट बॉक्समध्ये काही प्रतिक्रिया दिल्या नसतील, निश्चितच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.